समर्थ सोशल फाउंडेशन कोल्हापूरमधनं.
ते ना त्यांचं जेवणाच्या आधी ना
हां हां.
हां, बोला सर, बोला.
172 होती, जेवणानंतर
नमस्कार.
हो, परवा तुम्ही फोन केला होता, रिपोर्ट
260 होती.
बरं बरं. हां हां.
तर आता चेक केली त्यांनी 2 दिवसापूर्वी, 2 महिने वापरल्यानंतर
पाहिले ते आत्ता पाहिले तुमचे शुगर नॉर्मल आलेले, कॉंग्रॅच्युलेशन.
बरं बरं.
धन्यवाद सर, धन्यवाद. आपण सांगितल्याप्रमाणे सर्व 3
तर त्यांचं 93 आणि 160 आली, 129 आली, 93 आणि 129.
वा वा वा, व्हेरी गुड, व्हेरी गुड. म्हणजे नॉर्मल झाली.
महिन्यापासून ट्रीटमेंट चालू केली होती, त्याच्यामुळे रिझल्ट
हां, होय होय.
हा, नॉर्मल झाली.
आले.
मग अजून 2 महिने सांगतायत पप्पा, 2 महिन्याचं मागून घे म्हणे.
हो हो. पहिला किती असायची सर?
पहिलं कंटिन्यूमध्ये माझी
मग काय करता येईल म्हणून
चालेल चालेल चालेल.
जवळपास
पाठवून देऊ तुम्हाला दोन्ही.
मला काय करा, त्यांचे पाठीमागचे रिपोर्ट पण पाठवा.
150च्या वरच असायची जेवणाच्या अगोदरची,
पाठीमागचे आणि आत्ताचे
हां,
150च्या
पण पाठवा रिपोर्ट.
जेवल्यानंतरची?
बरं बरं, दोघी रिपोर्ट.
हां, पहिले त्यांचे औषध घेण्याच्या आधीचे
जेवणाच्या नंतरची 270च्या पुढेच असेल, 270
बरं.
आणि आत्ताचे रिपोर्ट असेल तर काढलेले लेटेस्ट
ते 300 पर्यंत,
बर
ते पण पाठवा मला.
1.25 300.
बर बर बर.
हा हा, ठीक आहे
बाकीचे
आणि
ठीक आहे, चालेल.
शारीरिक त्रास त्यांना होते ते काय कमी झाले काय?
आता कंटिन्यू 3 महिन्याला घेताय तुम्ही?
हो, 3 महिने झालं घेतो.
हा, ओके. आता एकदम फ्रेश वाटतं ते म्हटले पहिल्यापेक्षा.
आता यावेळेस एकदम 58 जेवणाच्या पूर्वीची
वा वा वा, व्हेरी गुड.
उत्साह वाढला
आली
हां.
त्यांचा.
बरं बरं बरं.
आणि जेवणाच्या नंतरची
हां.
असं वाटत नाही म्हणे मला काही झालेलं आहे किंवा काय वाटतंय असं.
156 आली.
वा वा, गुड गुड गुड.
<laughs>
आता हा असं कंटिन्यू
छान
नाही नाही,
चालू ठेवा.
त्यांना वाटतंय. हा
बरं झालं, बरं झालं. नाही, तुम्ही त्यावेळी मला मला बोलला होतात की
आता वय किती आहे तुमचं?
माझं 50 वर्ष चालू आहे सर.
साहेब याचा रिझल्ट येईल का म्हणून.
50 वर्ष आहे. बर.
हा हा, बरोबर बरोबर.
आता हा असं कंटिन्यू चालू ठेवा आणि काय करा, एक अनेक महिना आले की HbA1c report काढायचा.
कसं असतं आता एवढे विक्री विक्री होते बाहेर मार्केटमध्ये वेगळे प्रोडक्ट, म्हणून
3 महिने सरासरी दाखवणार
बरोबर बरोबर.
मग माणसाला वाटतं की खरंच आहे का नाही
रिपोर्ट.
हां हां हां.
हां, तो रिपोर्ट नॉर्मल
असं असतं.
बरोबर बरोबर बरोबर.
आला की मग तुमच्या
पण खरं
आणि त्यांनी ह्याच्या आधी पण काहीतरी बरीच औषधं ट्राय केली होती ना?
ॲलोपॅथीच्या गोळ्या वगैरे चालू असेल ते हळूहळू कमी करायच्या.
खूप खूप ट्राय केले होते त्यांनी, डॉक्टर चेंज केले होते, औषधं
बरं बरं. मी आमच्या डॉक्टर साहेबांना काही सांगितलं नाही,
हां हां.
ट्राय केले होते,
म्हणजे मी
मग
पण
आयुर्वेदिक काही घ्यायला म्हणून.
त्यांना हे आयुर्वेदिक घेताय म्हणून सांगू नका सर, फक्त रिपोर्ट त्यांना दाखवायचं काम करायचं.
हा याचा रिझल्ट त्यांना चांगला आलाय, म्हणजे एकदमच नॉर्मल झाले ते.
वा वा वा, बरं झालं, बरं झालं. आता त्यांच्या गोळ्या आहेत का चालू ॲलोपॅथीच्या?
पण काय रिपोर्ट त्यांच्याकडे दाखवून त्यांच्याकडेच घेतो ना मग.
हा, कमी कमी
हो हो हो, बरोबर.
त्यांची ट्रीटमेंट चालू,
करतायत आता डॉक्टर,
म्हणजे
त्यांची आयुर्वेदिक चालूच आहे गोळ्या.
चालू आहेत त्यांच्या. आता डॉक्टर
हां हां हां.
हां, मग त्याने रिपोर्ट वगैरे आता नॉर्मल आलं बघितल्यावर काय म्हणले का तुम्हाला,
कमी रिपोर्ट दाखवल्यानंतर कमी करतील गोळ्या.
बरोबर बरोबर बरोबर.
एवढं काही कमी आले काय?
आणि एक खाऊ दे थोडे दिवस आणि मग
हा, सांगितलं की म्हणजे भात वगैरे खाण्यात कमी केला काय,
बरं
डॉक्टरांच्या सल्ल्याने त्या गोळ्या पूर्ण
व्यायाम काय केलं का पथ्य सर्व म्हणजे रेग्युलर
<laughs>
कमी पण येतील त्यांच्या.
चालू आहे वॉकिंग वगैरे,
बरं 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 बरं
हां,
हळूहळू गोळ्या
पथ्य पण चालू आहेत म्हणलं.
बरं.
कमी करा मग डॉक्टरांच्या सल्ल्यानं.
बरोबर बरोबर.
चालेल चालेल चालेल. मग आता हे काय करायचं, मागवायचं प्रोडक्ट?
ठीक आहे म्हणे, चालू द्या. असं मग एक गोळी कमी केली समजा, दोन दोन गोळ्या होत्या, सकाळी 2 संध्याकाळी 2,
आता हे करा की मला पाठीमागे जसं तुम्ही पेमेंट ह्या नंबरला केलं होतं ना 4800,
बरं, हां.
बरं बरं बरं,
तसं
सकाळची
हां हां.
4800 पाठवा, पाठवून देतो परत.
एक गोळी कमी केली.
होय, हे रिपोर्ट नॉर्मल आल्यानंतर.
चालेल चालेल चालेल, पाठवतो मी.
आणि ते रिपोर्ट पण मला पाठवा.
हो, आत्ता हो काल.
अरे वा,
म्हणजे
हो हो, नक्की पाठवतो.
चांगली गोष्ट आहे.
असे बरीच लोक आहेत जे पहिली औषधं खाल्लेली असतात, विश्वास ठेवत नसतात.
मग आता HbA1c report नॉर्मल आला की मग हाय ते बी गोळ्या ते कमी करतील.
बरोबर <laughs>
मग त्यांना हे रिपोर्ट दाखवले ना, त्यांना विश्वास बसतो.
हां, आता 3 महिन्याला यायला सांगितलं, म्हणजे बाकी काही याची असं आवश्यकता नाही, रेग्युलर चालू द्या, काय
बरोबर बरोबर. हा, नाही पाठवतो मी लगेच.
चालेल चालेल, ते जुने पण पाठवा
त्रास वाटला या म्हणजे.
हो, येते. त्यांनी रिपोर्ट
आणि तुमचे लेटेस्टचे पण असेल ते
हो, जुने आणि
पाहिलं ना, त्यांना एक
पण.
नवीन लेटेस्ट पण पाठवतो.
कमी करतात त्यांनी हळूहळू.
हो हो हो.
चालेल चालेल, पाठवा पाठवा.
चालेल चालेल, ओके साहेब.
कसं असतं, आपल्या ब्लड आणि बॉडीला
ओके साहेब, धन्यवाद धन्यवाद.
हो.
ॲलोपॅथीची सवय झाली असते, त्यामध्ये एकदम बंद करा.